नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया चवळीची सुकी भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चवळी 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून 3 तास भिजत ठेवलेली आहे. ह्या वाटीने 1 वाटी चवळी घेतलेली आहे. कुकरमध्ये सगळी चवळी काढून घेतली आहे. आता आपण कुकरमध्ये थोडं पाणी घालूया आणि पाव चमच हळद, पाव चमच मीठ. इथे मी कुकरला झाकण लावून घेतलेला आहे. फुल गॅस ठेवून 2 शिट्ट्या आले की गॅस बंद करायचा आणि संपूर्ण वाफ गेली की झाकण काढायचं. इथे मी चवळी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. 2.5 चमच तेल घालूया. तेल गरम झाले की अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेलं आहे. थोडा कढीपत्ता घालूया. इथे मी 2 कांदे बारीक कट करून घातले. तुम्ही हवं तर 3 कांदे कट करून घालू शकता. आता आपण कांदा परतूया 2 ते 3 मिनिटं, खूप जास्त वेळ नाही परतायचा. गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे. कांदा परतून झालाय. आता आपण मसाले घालूया. पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच मॅगी मसाला. आता हे सर्व मिक्स करूया. मॅगी मसाल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि चवळी शिजवून घेतलेली आहे ती घालूया आणि 2 ते 3 मिनिटं परतूया. चवळी परतून झाली आहे. आता आपण प्लेट झाकूया. 2 ते 3 मिनिटांसाठी प्लेट झाकून ठेवायची. प्लेट झाकल्यामुळे भाजीमध्ये जे मसाले घातले ते व्यवस्थित लागतात. भाजी ही चवीला खूप छान लागते. इथे मी 3 मिनिटं झाल्यावरती प्लेट काढलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी chavalichibhaji बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण वरून थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही देखील अशा पद्धतीने मुलांच्या टिफिनला chavalichibhaji नक्की बनवून द्या, मुलं आवडीने खातील. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.